आपण इथल्या इथं असून एवढं उचल घ्यायला झालो या. नाही नाही म्हणतर नाही, असं टू व्हीलर सारख्या जायच्या आणि दोन चार चुका बालका आल्या.
तर रामराम मंडळी, तर आज आपण आलेलो आहे बाळूमामाची मेंढर बघायला. ही मानवरांच्या वस्ती म्हणजे मेंढरा आज राहायला इकडं आहेत, म्हणजे 2-4 दिवस झाले इकडचे. तर ती बघायला आपण इकडे आलतो आणि दर्शन जरा घेतलेले थोडंसं. तरी बघा आपल्यासमोर एक बाबा आहेत, त्या बाबांना थोडीशी माहिती विचारूया आपण. बाबा, किती दिवस आलो तुम्ही इकडे आलाय?
आम्ही आलेलो कालपासून.
कालपासून का? आणि कुठल्या मार्गे आलाय?
असं आलो हे भावीनगर, आटवाडी, सरकवाडी असं झालं.
हां. आता दुष्काळामुळे पाण्या पिण्याचं कसं काय?
पाण्याची फार अडचण आहे आता.
बाकी अजून काय खाणं पिणं आहे ना व्यवस्थित काय?
आणि खाण्याबद्दल आहे थोडंफार इकडे तिकडं बऱ्यापैकी.
राहणीमान ह्याचं कसं काय असतं म्हणजे इथं आता तुम्ही तुम्ही स्वतः खर्च करताय का कुठले ट्रस्ट आहे?
नाही नाही, ट्रस्ट बिस्ट काय नाही, बाळूमामाचं आहे.
म्हणजे तिकडूनच येतं का सगळं?
हा, सगळं तिकडून.
आणि बाकी आपले शेतकरी गरीब सारखा मदत करतो तेवढंच?
हा, तेवढं तेवढं.
आता जाणार कुठल्या मार्गे तुम्ही?
आम्ही आता असे जाणार इथं तुमची ही वाडी पडेली, काय नाव तिचं, ती धनगराची वाडी ती.
हां, तिकडून.
तिकडून तसं जाणार आणि परत बावड्यांना जाणार आहे.
थांबत थांबत जाता का? किती दिवस किती म्हणजे कुठं कुठं थांबता कसं काय?
ठेवण्यावर अवलंबून आहे.
किती दिवस?
किंवा आज आता इथं दुसरा मुक्काम म्हणली राहू द्या, तर मग थांबलं.
होय.
नाही त्यांची ताकद नसेल तर चारा पाण्याची सोय करण्याची तर मग पुढच्या गावाला.
सांभाळायचं. पुढच्या गावाला. पुढे मग काय असं कॉन्टॅक्ट होऊन येतं का कसं काय? तुम्ही जाता शोधत?
कॉन्टॅक्ट होऊन
कॉन्टॅक्ट का? तसं कोण नाही म्हणतच नसेल बऱ्यापैकी.
नाही, बऱ्यापैकी नाही म्हणतच नाही कोण, पण कॉन्टॅक्ट असतोच.
म्हणजे पिढ्याने पिढ्या चालत आले सांभाळणं का कसं काय?
हो, चालत आलंय.
तुमची किती पिढी असेल तरी?
आता आमची पिढी किती, आमची आता किती आता पिढी आम्हाला आठवणार आहे मला सांगा.
तरी
एक दोन पिढी, एक पिढीतलं आठवायचं आम्हाला, यापेक्षा काय आठवणार आहे?
होय. तुमच्या नंतर तुमची पोरं चालवणार का असं काय? कोणी पण येऊन सांभाळू शकतं असं काय?
कोणी बी येऊन समजू शकतो, याला कोण मालक नाही, याला कोणच मालक, कोण मालक आहे याला?
होय. म्हणजे अशीच फिरत फिरत राहत असत कंटिन्यू?
हो, असंच करत करत.
चालतं.
बाळूमामा गेल्यापासून हे आपण त्यांच्या मागं चाललंय, त्यांना चालत आलंय.
पिढ्याने पिढ्या चालत आले का? आणि बाकीचे ज्यांना सहभाग करायचं ती पण सहभाग करतात.
हो, सभा.
धन्यवाद. तुम्ही काय करता? बारके बारके ही सांभाळता होय? मग मग काय करता तुम्ही?
तुमच्याकडे ही होय. मग
तर आता जस्ट आपण बाळूमामाच्या मेंढ्यांचं दर्शन घेऊन आलेलो खाली. आता जयाचं वासरू घेऊन जायचे पवनीला. समय येतो इकडे टावेल अंडरपॅन्ट सगळ्यांची घेऊन आता जया नाद्या पुढे गेल्यात. आता जाऊया आपण कॅनलवर आणि राडावर थोडीशी कार्यकर्ता बारीक बारीक पण आहेत आपल्यावर पोहाय, जी जी शिकलेली ती पण आहेत आणि आपण पण. समय मग काय नाही, चला भावा.
ती खोंड अर्ध दिसत असेल. 0.5 ला काढली का? आता मार मारला का उडी? हळूहळू. तर आम्ही इकडे बघा वासरू आणि वासरू घेऊन आलेलो आम्ही कॅनलला पवायला, म्हणजे वासराला पोहणं टाकाय. पण ही बाकीची बारकी बारकी वासरं सगळी आलेली आहेत बघा इकडे आणि तिकडे चार पाच बसले आहेत. तर चला आता आपण एक खतरनाक अशी एक सीन मध्ये हे करूया, उडी मारूया. मारता का? बंद आहे का चालू आहे? चालू आहे. तर आता आम्ही कॅनलमध्ये मी आलेलो आहे मस्त मध्ये पोहायला. यार ए इकडे बघा.
अरे ही पाईप पाणी
का काय दे टाक उडी. मस्त मध्ये जाऊया आता आपण पोहत पोहत. समीर समीर भाई इकडे बघा समोर बसतो. पाण्यात घातलं की फोनचा आवाज येईना. इकडे बघा सगळे आता उतरलेत. चला या सगळ्यांनी. लय गरम पाईप आहे बेकार. घसरण नको, राहू दे, नको पाईप ओली करू. पाटील पाटील कुठे चालला यार? अर्ध तोंड बुडावलं हे ना. काय झालं? आयो काय झालं? आई लय गरम पाईप आहे. लय बेकार गरम पाईप आहे. चटकन झाला बसते. व्हिडिओ आज का चालू राही ना, मला काय कळेना. पाय टाकते. बंद झाली का चालू आहे ना? बंद होती रे व्हिडिओ. ती नवीन ट्रेनर आहे बघा, नवीन शिकतो नॉटी नॉटी जमते का तुला? एकदम कडक. सुट्टी नाही यायची. चला धर रशी. अरे कॅमेरा काय झालं म्हटलं? नॉटी कसं वाटलं मग तुला पाहिल्यामुळं? एक नंबर. मग ह्या विषयाला खाली बुडी कुठे घेतला रे? अरे इकडं चाल, सोड की हात चल. अरे काय त्याच्या आहे ना. येऊ का? हॅलो.
हा सटायला काय गावल की नाही टाकलं. ए जाऊ की शर्यतीत तुम्ही पण जाऊ. शर्यत लावायचं चालली इकडे. आणि आता शर्यतीची व्हिडिओ घेऊया थोडी. सगळी खोंड इकडे झोपले बघा. वा हा हा टाका की. तीन प्लेअर अजून शर्यतीत कॉम्पिटिशन करत आहे. आणि ही हंडगी हारली. हे बघा, आलं बाहेर.
राज अरे काय येतंय का?
हा नॉटी पलीकडे हात मारा जायचं पलीकडे.
पाय हे झालं.
हा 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 धर अरे पाय धर की. चला ना. टाडाव. हाय हा. अरे मी एक पाय सोडला की एका हाताने हा ना. जायचं. आपण पाहू आली खोंडाला पाहून टाकाली तीच काय करणार. अजून खोंड काय घेतलं नाही, आपणच खणीवर पोहोचतोय. हे बघा काय करते ते. ओ ह्याला पडलं ना तर मर लावायचं. थोडंसं मोबाईल साईडला ठेवू आणि थोडंसं पाहूया. त्यांनी आता वस्त्र आणलंय, बघू आता त्याला पोहणी घालू आणि मग मोबाईल बाजूला ठेवू आणि मग जीवाची पोहून घेऊ आणि मग जाऊ बाहेर.
जा लवकर पाच काय दम पुरणार नाही. अरे काय लागा बच्चा दम पूर्ण तुझा.
तुम्ही तिथनं सोडा जेव्हा कसा दिसतो
त्याला काय यायला जा मागे.
आमचा.
जा, जा, जा,
तू बाबू तू गेला खाली.
थांबाय 2 मिनिटं मी आलो.
उलटा.
मी बरं.
थांबा वासरू इथं. कासरा नीट घे.
पत्याकडे दे, पत्याकडे दे, पत्याकडे दे. हा. तर शिवा शिवा आधी जा तू मध्ये.
थांब थांब, जाग्या उभा राहा. हा बघ इथं. तिथं येतो.
शिवा शिवा हान, हे हान मागणार स्वामी.
शिवाई
शिवा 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 शिवा.
वड आहे वड,
थांब, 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 जाऊ त्याला आधी. वड आले, वड.
वडून धर.
मला मला
नाही हो टाका हाताला.
बस बस. पडला द्या, पडलं.
बरोबर आहे.
कचरा कचरा पाहिजे तुम्ही. ए पडलं आद्या, पडलंय पडलंय पडलं, सोड की.
नाही भेटत.
शेपट फोडल्यापासून शेपट हात लावली की नसती.
आवळी.
वडा. वड जाय, वड इकडे. तिकडे अंगावर बसाय. वरडू दे, चक्कर येऊन पडते.
झालं झालं काम त्याचं, बस.
माझा. गावलायस तुम्हाला, गावलायस का? गावलास तुम्ही? खरं सांगा. तर मस्त मध्ये आमचं पोहून झालेलं आहे. आता आम्ही ढळतो घराला. आता भुका बिका लागल्यात. मस्त मध्ये घरी जातो आणि जेवण करतो.